पावसाळा संपत आला तरी पावसाची चिन्हे काहीच दिसत नव्हती. पाऊस पडल्याशिवाय आम्हाला लोकांचे काम काही मिळत नाही व आमची रोजीरोटी सुरू होत नाही. आमच्या पंचाळाचा व्यवसाय कसा सुरू होणार हेच कळत नव्हतं. रोज आभाळ भरून येत होतं, मात्र पाऊस काही पडत नव्हता. पडल्याशिवाय शेतकऱ्याचे कामाची लगबग सुरू होत नाही व आमचा धंदा पण सुरू होत नाही. चार आठ दिवसांनी पावसाला सुरुवात झाली. शेतकरी खुरपी, विळे, कुऱ्हाडी सारं काही पंचाळणकडे आणायला सुरुवात केली. तेव्हा कुठे काही आमच्या जीवात जीव आला. रोज दोन चार शेताची कामं मिळू लागली. घरात दळण दाण्याचे काम भागलं. त्यामुळे पोरं खुश झाली. सकाळी गावभर हिंडून गडी माणसं काम जमा करू लागली. विळा खुरपे पाजून घ्या, कुऱ्हाडी पाजून घ्या असं म्हणत दोन चार कामं जमा करून कष्टाचं कामाचा आनंद मिळू लागला. आम्ही आमची आडी पेटवली की पंचाळाची भट्टी सुरू व्हायची. त्याच भट्टीवर चहा करायचा, भाजी भाकरी व भाजीला इंधन ठेवायचं आणि कामाबरोबरच स्वयंपाक पण करायचा. भट्टीचं काम संपलं की त्यांचं त्याच निखाऱ्यावर पोरांना भाकऱ्या करून खाऊ घालायचं. परत सकाळी घेतलेलं काम दुपारी ज्याच्या त्याच्या घरी पोचवायचं आणि दळणदाणा आणायचा. त्याची काळजी हे रोजच पोटाची खळगी भरण्याचं काम चालू होतं. यंदा भरपूर पावसाळा सांगितला होता, त्यामुळे खुश होतो. रोज कामाचा पसारा वाढत होता. पोरं काम जमा करायला मदत करीत. पत्र्याचं झोपडं आमचं. बाजूला बारदान लावून भिंती अशी आमची वस्ती वसली होती. रस्त्याच्या कडेचा लाईटचा उपयोग करून आम्ही आमच्या घरात ना दिवा ना लाईट. कारण अतिक्रमण जागेत अतिक्रमणाने केलेले संसार. काम भरपूर भेटत होतं. पदरी चार पोरं पोटाला, त्यामुळे घरात खायला जास्त आणि कमवायला कमी होती. त्यामुळे पैका कमी पडत होता. पंचाळचं काम नसलं तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मिळेल ते काम करत होतो आणि आमचा रोजगार चालू होता. पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे घर गळण्याची आणि छप्पर उघडण्याची भीती होती. त्यामुळे घरात किंवा बाहेर काही आवाज झाला की दचकून उठायचे. पोरेबाळे बघायचे, सारे काही ठीकठाक आहे बघून पुन्हा झोपायचं. असाच एक दिवस आभाळ खूप भरलेलं होतं. कपडे पसारा भिजू नये म्हणून कपडे मध्ये जमा केलं आणि जमिनीवर बारदान टाकून आमचा बिछाना टाकला. सगळी झोपली तर जायला जागा राहायची नाही. घरातील अडगळीचे सामान हे सगळे बाहेर टाकायचं. त्या रात्री सगळ्यांना गाढ झोप लागली होती. रात्रीची वेळ होती. लाईट पण गेली होती. सोसाट्याचा वारा सुटला. पाऊस खूप जोराने सुरुवात झाली. जोराने पाऊस असल्यामुळे झोपडीतून बाहेर निघायला जागा नव्हती. दिवस उजाडायची वाट पाहत मनात देवाचा धावा करत झोपडी उडू नको.
दिवसभर बैलाप्रमाणे राबल्यामुळे रात्री झोप लागायची ती जणू नाव मुडदा पडल्याप्रमाणे. कोणी हलवलं तरी जाग येणार नाही असं. आज रात्री गावात पाणी शिरलं. नदीला महापूर आला आणि वरून सारे झोपडं, शेतकऱ्यांचे गुरंढोरं वाहू लागली. पाणी आमच्या झोपड्यात शिरलं. मध्ये पाणी असल्यामुळे सामान तरंगू लागलं. झोपडीमध्ये पाणी असल्यामुळे सगळं सामान वरती तरंगू लागलं. आम्ही अंगावरचे कपडे घेऊन झोपडीच्या बाहेर पळालो, कारण झोपडी नदीच्या काठाला होती. आमच्या साऱ्या वस्तीतील लोक अंधारात चाचपडत चाचपडत पोरांना घेऊन जीव वाचवण्यासाठी गल्ली उंच जाग्यावर पळत होतो. पाहता पाहता डोळ्यासमोर साऱ्यांची झोपडं वाहून गेली होती. एवढा संसार डोळ्यादेखत वाहून गेला. पावसाचे भयंकर व रौद्र स्वरूप रात्री अंधारामुळे दिसत नव्हतं. पहाटे दिवस उजाडला तेव्हा मात्र सारं संपलं होतं. अंगावरच्या कपड्यानिशी ओल्या कपड्यांनी पोरांना घेऊन आम्ही सारे गल्लीत होतो. आजूबाजूचे लोक धावून आलं. आम्हाला कोणी पाणी, खायला बिस्किटांचे पुडे आणि भाकरी आणू लागलं. आजूबाजूच्या पुढाऱ्यांनी दिवसभर धावाधाव व बघणाऱ्यांची गर्दी वाढली. आमची काही म्हातारी कोतारी कोपरे मध्ये कुठेतरी तग धरून जगत होती. शेवटी तिथल्या एका आमदाराने एका शाळामध्ये आमची राहण्याची खाण्याची व्यवस्था केली. पण कष्टाने कमावलेले सारा संसार एका रात्री पाहून वाहून गेला. डोळं कोरडी पडली. शाळामध्ये मेंढरावानी सारी एका वाड्यात मेंढरं भरल्याप्रमाणे शाळेत जमा झाली. सायंकाळी कोणी जेवणाची व्यवस्था केली, पण ती पोरांची पोटं भरली. पोरं आसरा घेऊन झोपली. मात्र मोठ्या माणसाला गेलेले संसाराचे दुःख जात नव्हतं. मोडके तोडके मदत, काही पैसे, काही कपडे दिले. असे चार दिवस गेले. पाणी व सारी दलदल कमी झाली. नदीने वाहून आणलेले गाळ साऱ्या गावाचे मयला घाण त्यामुळे घाण वास येत होता की आमची चाळ वस्ती त्या काळामध्ये कुठे होती याचा थारंगपत्ता लागत नव्हता. नगरपालिकेने चार-आठ दिवसांनी गाळ काढायला सुरुवात केली. कोरड्या जागी आम्ही परत आमच्या झोपड्या उभारल्या उभारायला सुरुवात केली. चिमणी कशी गवताची एक एक काडी करून खोपा बनवते अशी आमची गरज झाली होती. पत्र्याच्या तुकडं पत्र्याचं तुकडं, दगडाची विटा कुठे सारी जमवून आम्ही झोपड्या उभारायला सुरुवात केली. पोटाला काम नव्हतं. घरामध्ये दळण दाणा नव्हता. गरिबांसाठी दिलेली मदत संपत आली होती आणि सहानुभूती लोकांकडून मिळालेली हळूहळू कमी होती. शेवटी आपलाच मढ आपल्यालाच उचलावा लागेल, आपल्याला झोप लागणार नाही त्याप्रमाणे कामाला सुरुवात केली. हळूहळू संसार वाटायला लागला. पोरं कामधंदा करू लागली. मात्र पावसाळा संपलेला नव्हता.
आणि परत जास्त पाऊस येईल, यात नदीला पूर येईल म्हणून त्या जागी नदीच्या कडेला आम्हाला झोपड्या बांधून देत नव्हते व दुसरीकडे जागा नाही, धंदा नाही, तेव्हा जगायचं कसं? शेवटी आहे त्या जागेवर लोक जाता येत नाक दाबून जात, कारण त्या गाळामध्ये आलेलं सगळी घाण, मलमूत्र, गुरे ढोरं, त्यामुळे दुर्गंधी पसरली. मात्र आम्हाला त्या दुर्गंधीत कुत्र्यावानी माणसाला जीवन जगावं लागतं. निसर्गाने आमच्यावर काय अवकृपा केली आणि तेवढ्यात सगळं काही त्या पावसानं हिरावून घेतलं. त्यामुळे मुलांना पावसाळा म्हटलं की अंगावर कापरे भरायचं. पाऊस सुरू झाला, लोक झोपड्यामध्ये दबा धरून बसायचे. बाहेर पडायला भ्याय बाहेर पडायला वा भ्या वाटायचं, कारण पाऊस कसा असतो, कसा दिसतो आणि काय करतो हे आम्ही प्रत्यक्ष त्या भयान रात्री बघितलं होतं. त्या काळोखात जीव कसा जगवायचा हे शिकलो होतो. नशिबानं आमचा जीव वाचला, कारण आम्ही झोपड्याच्या बाहेर पडलो. मात्र झोपड्यामध्ये कित्येक म्हातारी, लहान मुलं मेलेली, जनावरं, कोणाच्या बकऱ्या, कोंबड्या खुराड्यामध्ये झाकलेल्या, कोंबड्या दावणीला बांधलेली, जनावरे सारी काही वाहून गेली. ज्या पावसाची आम्ही वाट पाहत होतो त्या पावसाने भीती वाटायला लागली. कारण पावसाळा कार पावसाळा काय घेऊन येतो आणि काय घेऊन जातो हे फक्त आमच्यासारख्या झोपडीच्या राहणाऱ्या किड्यामुंग्यावानी जीवन जगणाऱ्याचा अनुभव असू शकतो. पावसाळा म्हणजे धरणी मातेचं जीवदान असतं. मात्र आमच्या जीवनाला पावसाळा म्हणजे खेळखंडोबा वाटू लागला आणि पाऊस म्हणजे संसाराचा खेळखंडोबा वाटू लागला. पोरांना भीती वाटू लागली. पोरं शाळेमध्ये जात नव्हती. त्यामुळे पावसाळा म्हणजे काय आणि पावसाळा कसा असतो हे जर विचारायचं झालं तर खरे स्वरूप आमच्यासारख्या पंचाळाकडून पाऊस म्हणजे काय असतो? पाऊस पाऊस म्हणजे पाऊस असतो.